नमस्कार मंडळी स्वामी ज्योतिष मध्ये रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते तर मंडळी उद्या सोमवती अमावस्या आहे या दिवशी रात्री दिवे लाग्नीच्या वेळी कापुरासोबत ही एक वस्तू जाणार घरातील सर्व अडचणी सर्व त्रास सर्व कष्ट सर्व समस्या या उपायामुळे दूर होतील तर सोमवती अमावस्या दिवशी हा छोटासा उपाय करून घरातील सर्व अडचणी आपण दूर करू शकता तर हा उपाय सोमवती अमावस्या दिवशी नक्की करून बघा व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील तर मंडळी सोमवती अमावस्या दिवशी हे साधे सोपे उपाय करून आपल्या घरात सुख समाधान व धनसंपत्ती मिळेल हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्व आहे ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित आहे पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते त्यानुसार सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखल्या जाते सोमवती अमावस्येला व्रत देखील केले जाते या व्रताचे फळ आपणास दुप्पट प्रमाणात मिळत असते या दिवशी देवी पार्वती आणि महादेवाची पूजा केल्याने विशेष लाभ होतो वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदते चला तर मग जाणून घेऊयात की काय उपाय करायचे आहेत धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावस्या खूप महत्वाची आहे या दिवशी जी महिला व्रत करते महादेवाची पूजा करते त्या महिलेच्या पतीला दीर्घायुष्य लाभत असते या दिवशी पीठ तूप तांदूळ आणि साखरेचे दान केल्याने वैवाहिक जीवनात आनंद निर्माण होतो सोमवती अमावस्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते त्याचबरोबर सुख समृद्धी यश आणि पितरांचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतो या दिवशी स्नान करून दान करावे यासह शिवलिंगाला कच्चे दूध आणि गंगाजलाने अभिषेक करावा असे केल्याने कायमचा दूर होतो जर कालसर्प दोष असेल तर या उपायामुळे कालसर्प दोषाचे निवारण होते आणि पितरांच्या आत्म्यालाही मोक्ष प्राप्त होते सोमवती अमावस्या दिवशी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी आपणास कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी कायम टिकून राहते त्याचबरोबर आपल्या घरात कुठलीही अडचण असेल असेल काम त्याचबरोबर प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा हा उपाय आपण तर सोमवती अमावस्या दिवशी संध्याकाळी करणार आहोत तर मंडळी घरात नकारात्मक ऊर्जा असेल घरात वास्तुदोष असेल किंवा घरात पितृदोष असेल तर होत असलेली कामं सुद्धा बिघडू लागतात अशा घरातील लोक खूप आजारी पडू लागतात आणि त्या घराची आर्थिक परिस्थिती सुद्धा ढासळू लागते तर आपणास हा उपाय करायचा आहे हा छोटासा कापूर घरातील या नकारात्मक ऊर्जेला काढून टाकण्याचे काम करतो पूजेत कापूर वापरणे आवश्यक मानले जाते कापुराशिवाय आरती व हवन अपूर्ण मानले जाते कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधी व वा प्रसन्न राहते याशिवाय घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते कापूर जाळल्याने घरात आनंद आणि सकारात्मक ऊर्जा येते कापुरामध्ये काही औषधी गुणधर्म आहेत याशिवाय ज्योतिषीय उपायामध्ये कापुराचा भरपूर वापर केला जातो कापुराच्या वापराने ग्रह आणि वास्तुदोष दूर होतात कापुराचे काही उपाय धन द्धन आणि धनाशी संबंधित समस्याही हळूहळू दूर होतात कापूर संबंधित खास उपायाबद्दल आपण जाणून घेणार आहोत कापूराचा आध्यात्मिक उपाय आपण पाहणार आहोत आपले काम वारंवार बिघडत असतील तर कापूराशी संबंधित काही उपाय करणे आवश्यक आहे यासाठी सकाळी आणि संध्याकाळी आपल्या घरात कापूर नक्कीच जाळला पाहिजे घरात दोन्ही वेळेस कापुराची आरती केल्याने घरातील वातावरण शुद्ध राहते इतकेच नाही तर नकारात्मक शक्तीही घरातून निघून जाते कापूर जाळल्याने घरात सुखशांती राहते कापुराची आरती करण्यापूर्वी काही खास गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत उदाहरणार्थ आरती करण्यापूर्वी संपूर्ण घर पूर्णपणे स्वच्छ केलं पाहिजे संपूर्ण घर झाडून काढून पुसून घेतलं पाहिजे घरातील व घराबाहेरील कचरा डस्टबिन मध्ये टाकला पाहिजे त्यानंतर घरी कापुराची आरती करावी यामुळे घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूर वापरला जातो घरात सुखशांती व समृद्धी कायम टिकून राहावी म्हणून आपण प्रभावी उपाय करणार आहोत तर मंडळी घरात पैसे बरकत येत नाहीत पैसे टिकत नाहीत कर्ज वाढत आहे घरात भांडण व तंटे सुरूच असतात घरात शांती नाही त्याचबरोबर घरात एखादी व्यक्ती आजारी पडते सतत दवाखान्यात पैसा खर्च करावा लागतो किंवा घरात सतत कोणी ना कोणी बिमार पडत असत या गोष्टी जर आपल्या घरात घडत असतील तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढलेली असते वास्तुदोष असतो किंवा पित्रदोष असतो तर मंडळी घरातील लहान मुलं चिडचिड करत असतील मोठी मुलं अभ्यास करत नाहीत किंवा आईवडिलांना उलट बोलतात हट्टीपणा करतात प्रत्येक आईवडिलांना मुलांची सतत चिंता असते त्यांच्या प्रगतीची चिंता असते तर विशिष्ट दिवशी जर आपण यथायोग्य उपाय केलात तर आपणास फळ सुद्धा लवकर प्राप्त होते जर आपल्या घरात पती पत्नीचे सतत भांडण होत असतील घरातील मुलामुलींचा विवाह जुळून येत नाही किंवा संतान प्राप्तीमध्ये अडथळे येत आहेत तर हा उपाय आवर्जून केला पाहिजे कारण पितृदोष आणि वास्तुदोषाचे निवारण करण्यासाठी सोमवती अत्यंत उत्तम मानले जाते समृद्धी व शांतता लाभण्यासाठी हा उपाय आपणास दिवे लागणीच्या वेळी करायचा आहे उपाय करण्यासाठी सर्वात महत्वाची वस्तू म्हणजे मातीचं भांड यासाठी आपण पंथीचा सुद्धा उपयोग करू शकता सायंकाळच्या वेळी लक्ष्मी आगमनाची वेळ असते अशा वेळी हा उपाय केल्यामुळे लक्ष्मीची सुद्धा प्राप्ती होते शक्यतो हा उपाय दिवे लागणीच्या वेळी करावा शक्य नसेल तर रात्री दहा वाजेपर्यंत आपल्या इष्टदेवाचा मंत्र जाप करावा तुळशी समोर तुपाचा दिवा लावा तुळशी समोर लावलेल्या दिव्यात एक लवंग व एक विलायची टाकायची आहे त्यानंतर देवासमोर बसून पंतीमध्ये प्रथम अखंड तांदूळ टाकायचे आहेत त्यावर भीमसेनी कापूर ठेवायचा आहे भीमसेनी कापूर जर आपल्या घरात नसेल तर आपल्या घरामध्ये जो कापूर आहे तो घेऊ शकता पाच कापूराच्या वड्या तुपात भिजवून घ्यायच्या आहेत व त्यानंतर त्यामध्ये दोन लवंग व दोन विलायची टाकायची आहे उपाय करताना दार व खिडक्या उघड्या ठेवल्या पाहिजेत यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाईल व सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करेल तर मंडळी मुख्य प्रवेशद्वार उघडे ठेवणे अत्यंत आवश्यक आहे त्यानंतर कापूर पेटवून देवाची आरती करावी संपूर्ण घरात हा कापूर फिरवायचा आहे अगदी कानाकोपऱ्यात सुद्धा बाथरूम सोडून हा उपाय आपणास करायचा आहे त्यानंतर हे मातीची पंथी आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर घेऊन जायचं आहे मुख्य प्रवेशद्वाराला पाच वेळा ओवाळायचं आहे त्यानंतर तुळशीला सुद्धा पाच वेळा ओवाळायचं आहे त्यामुळे घरात सुख समृद्धी प्रवेश करेल हे मातीचं भांड मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरच ठेवायचं आहे हे भांड घरात चुकूनही आणू नका कारण घरातील दोष हा कापूर शोषून घेतलेला असतो ते पुन्हा घरात आणायचा नाही त्याला बाहेरच मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर ठेवायचा आहे कापूर तांदूळ व वेलची संपूर्ण जळल्यानंतर त्याची राख झाडाच्या बुडाशी टाकावे तुळशी बेलपत्र व शमीपत्र या झाडाच्या बुडाशी ही राख टाकू नका धार्मिक मान्यते अनुसार सोमवती अमावस्येला महादेव आणि पार्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे महादेवाला अक्षता बेलपत्र मध नैवेद्य अर्पण करून दीप लावावा अक्षदा सोबतच पार्वतीला सिंदूर फळे आणि फुले वस्तू अर्पण कराव्यात पूजेच्या वेळी शिवचाली किंवा पार्वती चालीसा पाठ करावा शेवटी आरती करावी सोमवती अमावस्या दिवशी या दिवशी काही खास उपाय केल्याने त्याचा लाभ आपणास मिळत असतो आणि कामातील सर्व अडथळे दूर होतील जाणून घेऊया त्या सोप्या उपायाबद्दल सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तिथेच तेलाचा दिवा लावायचा आहे यामुळे पूर्वजांना आनंद मिळतो आणि आपली गरिबी कायमची दूर होते सोमोती अमावस्येला सूर्यास्तानंतर एक दिवा दिवा बनवावा श्री हनुमानाच्या समोर लावायचा आहे आणि सुंदरकांड हनुमान चालीसा पठन करायचा आहे यामुळे शत्रूचा नाश होतो शनी दोषापासून मुक्तता मिळते आणि आपल्यावर कुठलंही विघ्न येणार नाही आपल्या कामातील अडथळे कायमचे दूर होतात त्याचबरोबर आपल्याला सुख समाधान सुद्धा प्राप्त होते तरुण पुराणामध्ये सांगितले आहे अमावस्या तिथीला गच्चीवर दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे यामुळे पितृदोष कायमचा दूर होतो आणि हा उपाय संध्याकाळी करायचा आहे हा उपाय केल्याने आपले पित्र प्रसन्न होतात व आपल्याला आशीर्वाद देतात सोमवती अमावस्या दिवशी भगवान शंकर व पार्वतीची पूजा केल्याने आपल्याला सर्व संकटातून मिळते दिवशी भगवान शंकर व माता पार्वतीची पूजा केली जाते परंतु याच दिवशी भगवान गणेशाला एक सुपारी अर्पण केल्यामुळे आणि रात्री गणपतीच्या समोर दिवा लावल्यामुळे आपणास शाश्वत पुण्य प्राप्त होते त्याचबरोबर आपल्यावर जे विघ्न आलेलं आहे ते विघ्न नक्की दूर होणार आहे जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील धन्यवाद हर हर महादेव